नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या Naad sanskruticha ह्या चॅनलवर. सगळे स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. तर आपण आपल्या चॅनलवर shreemadbhagavdgeeta शिकत आहोत आणि भगवद्गीता शिकता शिकता आपण इतरही जे काही श्लोक संस्कृतमधून आहेत, अष्टक वगैरे, स्तोत्र वगैरे, त्यांचाही आपण शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज आपण श्रीमद्भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायातला पस्तीस आणि छत्तीस हे दोन श्लोक घेणार आहोत. आपण भगवद्गीतेचे दोन अध्याय पूर्ण केलेले आहे आपल्या चॅनलवर. ज्यालाही कोणाला शिकायचे असेल त्याने चॅनलला भेट देऊ शकता, बघू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करू शकता. तर आपण घेऊया तिसऱ्या अध्यायातला पस्तीसावा श्लोक. श्रेयान स्वधर्मो श्रेयान स्वधर्मो विगुणः श्रेयान स्वधर्म विगुणः श्रेयान स्वधर्म विगुणः श्रेयान स्वधर्म विगुणः श्रेयान स्वधर्म विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् परधर्मात् स्वनुष्ठितात् परधर्मात् स्वनुष्ठितात् परधर्मात् स्वनुष्ठितात्. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठित नुष्ठितात् श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात्. स्वधर्मे स्वधर्मे निधनं श्रेयः स्वधर्मे निधनं श्रेयः स्वधर्मे निधनं श्रेयः स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह परधर्मो भयावह. स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह. स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह. पस्तीसावा घेतला आपण, आता छत्तीसावा घेऊ.
अर्जुन उवाच. अर्जुन उवाच. अथ केन अथ केन प्रयुक्तोऽयं प्रयुक्तोऽयं वचा उच्चार आपोआप होतो तिथं. अथ केन प्रयुक्तोऽयं अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः पापं चरति पुरुषः. अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः. अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः. अनिच्छन्नपि अनिच्छन्नपि वार्ष्णेय अनिच्छन्नपि वार्ष्णेय अनिच्छन्नपि वार्ष्णेय अनिच्छन्नपि वार्ष्णेय. बलादिव नियोजितः बलादिव नियोजितः बलादिव नियोजितः. अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. आपण छत्तीसपर्यंत घेतलेत. आपण आता मागचे तीन आणि आजचे दोन असे पाच पुन्हा एकदा रिपीट करणार आहोत. तर आपण करूया मागचे तीन आणि आजचे दोन, पाच आपण पुन्हा रिपीट करूया. एकतीसपासून घेऊया आपण. ओम श्री परमात्मने नमः. shreemadbhagavdgeeta अथ तृतीयो अध्यायः. श्री भगवान उवाच. एकतीसाव्या श्लोकापासून घेतोय आपण. ये मे मतमिदं नित्य मनुतिष्ठन्ति मानवाः श्रद्धावन्तो न सूयन्तो मुच्यन्ते तेऽपि कर्मभिः. ये त्वेतदभ्यसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम्. सर्वज्ञानविमूढांस्तान् विद्धि नष्टान चेतसः.
सदृशं चेष्टते स्वस्याः प्रकृतेर्ज्ञानवानपि। प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रहः किं करिष्यति। इन्द्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषो व्यवस्थितौ। तयोर्न वशमागच्छेत्तौ ह्यस्य परिपन्थिनौ। श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात्। स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह। अर्जुन उवाच अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः। अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः। छत्तीसपर्यंत घेतले आज आपण तिसऱ्या अध्यायाचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, जेणेकरून ज्याला खरंच याची गरज आहे त्याच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. आणि कमेंट पण करा, व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट पण करा आणि सबस्क्राईब तर कराच करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.